मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण ना तिथे पार्टीमध्ये जेवण वगैरे नाश्ता करत असतात आणि सगळे नाश्ता करत असताना आता तिथे जी उर्मिला असते ती पण नाश्ता करते. तर आता राणीला जेवण करता येत नाही, तिला ते खाता येत नाही ते चायनीज आणि ते. तर आता लगेच उर्मिला म्हणते की बघा हिला सुईचं खाता पण येत नाही आणि चालली इंग्रजी बोलायला, इंग्रजी बरं बोलता येतं फडाफडा, मग खाता येत नाही का असं म्हणते. आणि ती आता तिचं पोटात दुखायला लागतं म्हणून ती उठते आणि जायला लागते. तेवढ्या तिकडून वेटर येत असतो, वेटरला ती धडकते आणि आता ते वेटरकडून खाली सांडतं. तर आता लगेच ती म्हणते की तुला बघून चालता येत नाही का, आणि ती त्या वेटरला ओरडायला लागते. तर आता राणी तिथे येते आणि म्हणते की ओरडते कशाला उर्मिलताई, ओरडू नका ना, कशाला ओरडताय त्यांना, ओरडू नका त्यांच्यावरती, अहो कोणा तुमची चूक होती, तुम्हीच धडकला त्यांना येऊन. तर आता लगेच उर्मिला म्हणते की मला अर्जंट जावं लागेल आता, तर मग नाही तर दाखवलं असतं ह्या वेटरला मी, तिचं पोट दुखतं आणि तिथून ती वॉशला जाते. तर आता जो वेटर असतो तो म्हणतो की हे बघा भरतो मी, जाऊ दे राहू द्या. तर राणी म्हणते की नाही थांबा मी तुम्हाला मदत करते. आणि आता राणी त्या सगळं भरून देते आणि म्हणते की त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते. तर ते बसलेल्या त्या मित्राच्या इंग्रजीतच्या मित्राच्या बायका म्हणतात की बघा ही आबाची सून आहे ना, आबांसारखीच आहे सेम, नुसतं समाजाचं बघते आणि बघा कसं करते, लगेच भरून दिले तिने. आणि आता लगेच ते राणीजवळ येते आणि म्हणते की खरंच तुम्ही खूप ग्रेट आहेत हा, राणी इंग्रजीत महाडिक तुम्ही खूप ग्रेट आहात. तर राणी म्हणते की काही नाही, चालायचंच, माफी मागायची होती ते सांडलेलं भरू लागले असं म्हणते. जर आता ती परत येऊन बसते. तर आता लगेच उर्मिला तिथे येते आणि म्हणते की विक्रांत जायचं का आपण घरी, माझं पोट माझी तब्येत बरोबर नाही आहे, चल ना घरी. तर आता लगेच ते म्हणतात की चला. राणीला इंग्रजीत म्हणतो की राणी आपण पण जायचं का घरी? तर आता राणी म्हणते की हो चला. तेवढ्यात आता ते बाकीचे म्हणतात की नाही नाही तुम्ही असं घरी जायचं नाही आहे, तुम्ही ते एक कपल डान्स झाला पाहिजे, तुम्ही दोघांनी एक कपल डान्स करा ना, इंग्रजीत सर आणि राणी मॅडम दोघांनी एक डान्स करा ना. तर आता लगेच ते इंग्रजीत म्हणतो नका नका कशाला, तर ते म्हणतात की आमच्या आग्रह खातर करताल का इंग्रजीत सर. तर आता ते दोघांना कपल डान्स करायला सांगतात. तर इंग्रजीत म्हणतो ठीक आहे तुमच्यासाठी करतो. तर आता इंग्रजीत आणि राणी कपल डान्स करत असतात. तर आता इंद्र राणीला म्हणतो की ही बघ राणी, तुझ्यासाठी नाही करत मी, एक नवरा म्हणून नाही, पण माझी इथं क्लायंट्स आहे आणि त्यांना वाईट वाटू नये म्हणून मी डान्स करतोय तुझ्यासोबत, सगळ्यांसमोर माझी इज्जत नको जायला त्यामुळं डान्स करतोय, नाही तर मी तुला असं पण बायको मानत नाही, नाही तर तू समजशील तुला नवरा म्हणून मी तुझ्यासोबत डान्स करतोय, असं काहीच नाही आहे. तुझ्या मनात जे फालतू प्रश्न आहे ना तसं काहीच नाही आहे, तुझी नाही तर लायकीसुद्धा नाही आहे माझ्यासोबत उभं राहायची, तुझी डायरेक्ट लायकी झिरो आहे माझ्यापुढे झिरो. तर आता लगेच राणी म्हणते की झिरो, त्या झिरोच्या पुढे एक जरी अंक लावलं ना इंग्रजीत सर तर त्या झिरोचं खूप मोठं वाढतं बरं का, खूप मोठं हे वाढतं त्याचंवाला मान. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो काय बोलते तुला कळतंय का, झिरो तो कायम झिरोच असतो, त्याच्या पुढं काहीच होऊ शकत नाही, तू कोणती, तुझी तू वस्तीत राहणारी आणि मी कोणता महाडिक घराण्यातला असं म्हणतो. तर आता राणी म्हणते की मग काय झालं इंग्रजीत सर, गरीब श्रीमंत काही नसतं, मी एवढंच ना तुमची बरोबरी नाही करू शकत, पण मी तुम्हाला माहिती का, मनाने खूप चांगले आहेत आणि तुमच्यासारखे नाही आहे कडू कारलं, असं ते बोलत असतात. तर इंग्रजीत म्हणतो, मी तुला कधीच आयुष्यात बायको मानणार नाही, असं तो राणीला म्हणत असतो. तर आता ते पार्टीमधून घरी न्यायला निघता, घरी येतात. तर आता इकडं जी उर्मिला असते ती विक्रांतला म्हणते की विक्रांत चल आता ह्या राणीच्या आणि इंद्राच्या रूममध्ये आपण काहीतरी शोधू, जे काही असेल ना ते शोधूच आपण, कारण की ते सापडल्याशिवाय आता माझं मन शांत बसणार नाही आहे. या राणीला आणि इंद्राला दाखवून द्यायचं आहे मला, आता सगळ्यांसमोर त्यांचं खरा चेहरा आणायचा आहे मला. हे लई असं वागते ना तर खरा चेहरा यांचा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे, असं ती म्हणते. आणि आता ते घरी आल्यावरती लगेच ते जायला लागतात. पण आता तेवढ्या तिथे इकडं राणी ते असतात. तर राणी इंद्राला म्हणते की इंद्र सर असं काय करताय? तर आता राणीला तो म्हणतो की हे बघ, तुला फक्त मी तिथे का दिली माहिती का एवढा मान, तिथे बाकीचे माझे फ्रेंड्स वगैरे होते त्यामुळं मला तुझ्याशी असं वागावं लागलं, नाही तर तुझी तेवढी हे पण नाही आहे. तुला माहिती आहे का त्यांच्यामुळं मी तुझ्यासोबत डान्स केला आहे, नाही तर डान्स काय तुझे डान्स करायची सोबत उभा राहायची पण हे नाही आहे लायकी, असं बोलतो. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.